दूल्हे का सेहरा सुहाना लगता है.
चला.
कोपरखैरण्याचे फेमस ब्लॉगर संस्कार पाटील एकमेव एवढे कष्टाचे पायरी चढून एवढे वन मिलियन सबस्क्रायबर्स हासिल करणारे.
Thank you, thank you.
हा, व्हेरी गुड. एक इथं, एक इथं. चला, आम्ही चाललोय आता फिरायला.
लोणावळा.
तर हॅलो गाईज, कसे तुम्ही?
दिवस वेकेशन.
तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे लोणावळ्याला फिरायला.
हम्म.
कुठं मामा सांगा?
लोणावळा टाटा.
टाटा मध्ये चाललो आता. तीन दिवसचा स्टे. आता आम्ही निघलो बघा.
दादा गाडी चालव,
हम्म.
प्राची पुढे आहे आणि मी मागे आहे, संस्कार मागे आहे आणि एक गाडी मागून येत आहे अजून.
चला. हो, चलो.
साक्षी दीदी सगळे येतात.
हम्म, आणि आता आम्ही हायवेवर.
हा,
पहिला कुठं जायचं आपल्याला?
एकविरा डायरेक्ट <laughs> हिचं फूड मॉल.
पहिला फूड मॉलला. पहिला फूड मॉल पहिला, आणि नंतर मग आपण जाऊ खेळा, तिथून जाऊ लोणावळ्याला.
पहिलं खाना.
ओके, एकविरा.
चलो. हम्म.
आता सगळं घ्यायचं संस्कार फास्ट फॉरवर्ड मध्ये.
येतो. आता आम्ही इथं थांबलेलो आहे नाश्ता करायला. वडापाव, भाजीपाव बघा सगळं आता.
हे दादाचा, माझा.
हम्म. चला, इथं बघा, आता इथं वहिनी पण नाश्ता करताय.
फेमस वडापाव.
फेमस वडापाव श्रीकृष्ण.
मी भजी खाते बघ, कांदा भजी.
हम्म. चला, नाश्ता करून घेऊ आता आणि जाऊ आता एकविराला.
मी
बघा, आता इथं आत्या आलेली आई. आता इथं सर्व आता फूड कोर्टवर पोहोचलेलो आणि इथं बघा यांचा नाश्ता पण आलेला आहे. इथं बघा, इथं मामी, अजून इथं मामा. आता फुल नाश्ता करणार आहात जोरदार बघा. अजून इथं बघा, इथं पण यांचा मस्त नाश्ता चालू आहे. इथं बघा वहिनी आता डोसा खात आहे. तर मामी बघा, बघा सर्व आता खातात. बघा मामा, करा नाश्ता. हम्म.
चालू आहे, चालू आहे आमचा गरम गरम भजी.
हो करा, मस्त गरम गरम. बघा, इथं वहिनी पण खात आहे.
Healthy healthy.
Healthy. आता सर्व खाताना इकडं.
तर आता आपण आलेलो आहे एकविराईचे माहेर घराच्या इथं, श्री कालभैरवनाथ देवस्थान.
येस.
तर चला आता इथं पाया पडून घेऊ.
चला.
चला बघा देऊळ.
पण गाडीत आला त्याला समजणार पण नाही.
तर आता इथं बघा, इथं मस्त तला आहे, एकदम असं थंड हवा सुटलंय तल्याचा. बघा आता इथं थोडा बसलाय वहिनी.
जबरदस्त.
कवा भरलेलं असतं ना, त्यावेळी बुटा बिटा काढून पाण्यानेच बेस्ट पाय.
बघा हा पूर्ण देऊळ आहे.
तिकडून घे ना संस्कार आवाज आपली व्हिडिओ संस्कार.
बघा तिथं मस्त थंडी थंडी हवा सुटलंय. इथे सगळं बसलं. बघा कालभैरवनाथ देवस्थान. चला आता आपण पण बसू, थोडा हवा खाऊ.
मस्त वाटते एकदम.
हम्म हे बघा एकदम हवा सुटलंय.
पहिला पाच पाच दिवस एकटे यायचं ना.
वरती चाललंस? ऊन बघ ते.
कर ना बंद.
आये आयलो आला.
तर चला आता आपण एकविरा देवीच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि चला आता आपण दर्शन घेऊ.
कितीला आहे? कितीला?
चला आता पाया पडून घेऊ आपण पायथ्याशी.
थोडासा नारळ.
चलो.
आता आम्ही आलोय फेमस कोपरखैरण्याचे ब्लॉगर संस्कार पाटील
पाया पडतात.
पाय पडताना.
आता इथं बघा, आता इथं सगळी बसलेली आहेत आता दमलं. चला इथं फोटोशूट चालू आहे बघा, इथं दादा फोटो काढतोय बघा, बसले आता देवळात. तर चला आता आपलं मस्त दर्शन झालेलं आहे. तर बघा इथं पायथा मंदिर. चला
कोपरखैरण्याचे फेमस ब्लॉगर संस्कार पाटील एकमेव एवढे कष्टाचे पायरी चढून एवढे वन मिलियन सबस्क्रायबर्स हासिल करणारे.
thank you thank you. चला आता आपण डायरेक्ट निघू लोणावळ्याला जायला. आता आपलं दर्शन झालेलं आहे एकविरेला आणि आता इथून डायरेक्ट आता आपल्याला जायचं आहे लोणावळ्याला आणि परत आम्ही येऊ पावसाळ्यात आईच्या दर्शनाला वरती जायला.
लोणावला जत्रेला. हा, तेव्हा वरती जाऊ आम्ही दर्शन घ्यायला. ये माफ कर.
चला आता निघू. इथं आम्ही सगळी बसलेलो आहे जेवायसाठी आणि इथं बघा इथं थाली पण आलेली आहे.
या जेवायला एकच आलोय, अजून यायचं तीन.
हम्म अजून सगळ्या बी ऑर्डर केलं, काय सगळं ऑर्डर केलंय बघा. इथं सगळं बसल्या हे बघा
माहिती ना मला कॅप लागते.
मस्त. चला आता आपण जेवण घेऊ. तिथं बघा इथं वहिनी चाललेला आहे पिठला भाकर बघा, तिथं खातात. आणि इथं बघा मामी संच आले तर इडली सांबर आणि इथं थाली मागवल्या तिथं सगळ्या बी बघा आता सगळी जेवतात. चला आता आपण जेवूया.
मेरा हॉस्टेल निकल गया वो खाते टाइम.
तर चला आता आपण निघलेलो आहे बाहेरला, आता हवा खायला थोडा. आणि तिथं पाठी बघा कशी गाड्या येतात तिथं बघू शकता तशी. चला आता आपण पोचलो आहे Tata power Lonavala holiday home. हे बघा इथं गाडी आपली दुसरी अजून एक येणार आहे. चला जाऊ आता आतमध्ये.
शॉल पडली, मम्मीच्या साईडची शॉल पडली, मम्मीच्या साईडची शॉल पडली.
तर चला आता संध्याकाळ झालेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे जायसाठी. कुठे जायचं आहे?
नारायणी धाम.
नारायणी धाम. आणि हा बघा हा आमचा एक कॉटेज बघा, इथं टाटा पॉवर. आणि आले आले आम्ही झोपलेलो, तर आता चला निघलो आम्ही जायसाठी नारायण धाम.
हॅलो हॅलो, हो दर्शन
चला दाखवतो. चला आता आपण आलो नारायणी धाम मध्ये. तर चला आता आतमधून बघूया कसं आहे सगळं. चला तर आता इथं आपल्याला भेटलेले आहेत कोपरखैरणे गावचे केक बेकर साक्षी पाटील. कसे आहात?
कोपरखैरणेचे एकमेव उत्कृष्ट world number one cake baker Sakshi Patil यांचं आगमन झालेलं आहे नारायण धाम मध्ये.
हा,
टाळ्या टाळ्यांचा गडगडाट होऊ द्या.
निकिता
आणि इथं कोपरखैरणे गावचे मेकअप आर्टिस्ट
मेकअप आर्टिस्ट एकमेव उत्कृष्ट all India number one makeup artist.
त्यांचं पण आता आगमन झालेलं आहे इथं. चला बघा
ए दुबईला आहे.
आता इथं भाऊ पण आलेले आहेत बघा. आणि आता चला आता आपण दर्शन करू. हाय बोला.
काही
हा चला दर्शन करू.
गौशाला
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे गौशालामध्ये.
गौशाला
तिथं दाखवतो तिकडं. चलो.
समोरच आहे गौशाला आपल्या. इकडे मंदिर ह्या साईडला आणि त्याच्या बाजूला गौशाला.
हम्म मंदिरच्या बाजूलाच गौशाला. चला तर गौशाला इथं सगळे गायी आहेत बघा, लास्ट पर्यंत बघा. चला
याला एंट्री घेते ना मोबाईल मध्ये.
तर चला आता आम्ही आलेलो आहे किनारा हॉटेलमध्ये. तर बघ इथे कशी एंट्री आहे, मस्त एकदम.
मस्त गझल नाईट आहे आज.
आज को- काय आहे?
गझल नाईट, गझल नाईट.
गझल नाईट.
गझल.
गझल नाईट. तिथे बघा उंट विंट सगळं आहे. हम्म तर बघा ना, उंट, घोडा, गधा सगळं आहे.
बरोबर दिसला हल्ला.
चला वहिनी बसू.
चला बसा.
अजून बघायचं सगळी उतरताना येताना आता. आणि चला आता आपण सिक्स्टीन मध्ये शिफ्ट होऊ इलेव्हन मधून. द्या तिथे आता जरा कालोख झाले म्हणून.
अंधार अंधार. आता भारीवाला फोन.
चलो चलो. तिकडं मस्त उंटा बिंटा आहात.
दुपारी आम्ही खाल्लं पिठलं भाकर ठेचा.
हम्म. आणि बघा आता सगळे येतील. ते बघा तिथं थांबलं. चला चला आता इथं सगळे आपण फॅमिली एंटर झालेलो आहे किनारा रेस्टॉरंटमध्ये. चला आता आतमध्ये मस्त मैफिल आहे.
हे बघ जुन्या जमान्यातला लेटर बॉक्स.
चला बसू. हम्म जुन्या जमान्यातला एकदम असं राजस्थानी टाईप आहे वाटतं. उंटा बिंटा आतला बघा. हम्म हे बघा. चला
इथे स्माइल.
बघा आता इथं फोटोशूट चालू आहे मामा मामीसांचा. बघा मस्त फोटो काढतात.
हरवले आहेत यांना आपण पाहिलेत का?
बघा फोटोशूट चालू आहे मस्त.
मिसिंग मध्ये आपल्याला हे करायला.
इंडिया पाकिस्तान. ए माझा पण
तर बघ इथं कसे बसले इथं सर्व पाण्यात. आणि इथं गाणी पण चालू आहे बघा. चला दाखवतो तुम्हाला. तर पण बघा दीदी अजून भाऊ मस्त एन्जॉय करतात गाण्यांचा मैफिल. आणि इथं बघा किती गार्डन आहेत फुलं. चला आता तुम्हाला तिथं गाणे दाखवतो मी.
जिस्म नगमा कोई, जिस्म खुशबू कोई, जिस्म जैसे मचलती हुई रागिनी, जिस्म जैसे महकती हुई चांदनी, जिस्म जैसे कि खिलता हुआ एक चमन, जिस्म जैसे कि सूरज की पहली किरण, जिस्म तरशा हुआ।
आता इथं बघा, इथं मम्मी तर काय चाललंय आता? जेवायचं आहे, उलटा करशाल.
चला, मला डोका फिरताय, बाय. बघा इथं सगळं आता एन्जॉय करतात गॉसिप्स.
नमस्कार, आइए पधारिए, खाना खाना है इधर.
आणि इथं बघा, इथं सगळे बसल्यात. आता ऑर्डर करू आपण जेवायला. चला बघा, पूर्ण हट आहे खोपडी. याच्यामध्ये इथं किती सारे गेम आहेत बघा. इथं बलून्स, पाण्याचा गेंडा सगळं आहे बघा.
काय करायचं बाबा?
है ना
ए छोट्यांचा आहे तो. ए
छोट्यांचा आहे.
टोटल बांचीच त्याच्यावर जा ना बाबा, घालतय.
हा, तो बघ चालू आहे गेंडा.
तो बोलवते तुला, बोलवते बघ बाबा, बोलवतात बघ.
फ्रीचा आहे का पैशांचा?
माहिती नाही बघ, विचार विचार.
बाबा, डेंजर आहे तो हार बघा.
पैशाचा हाय
पैसाचा आहे. जा बस आता. तो बलूनचा बघ, ये बघू काय आहे.
तर चला, आता आमचं इथे स्टार्टर्स आलेला आहे. इथं चीज बॉल्स बघा, अजून सूप. तर वहिनी फुल एन्जॉय करताय. हे बघा वहिनी,
निघाला एकदम.
बघा, सगळी खाताना आता.
हे पूर्ण चीज आहे ना, ह्याच्या बरोबर सॉस पाहिजे.
चला, सूप पिऊ, अजून पकोडा. चला आता इथं बघा, इथं चना कोळीवाडा, कटलेट्स, पनीर चिली सगळं आलेलं आहे. ते बघा, सगळं बसलं आम्ही जेवायला. चला आता आम्ही आमचा इथं मेन कोर्स आलेला आहे. मस्त मुर्ग मुसलम, बटर रोटी. चला आता सगळे खातो आम्ही.
कसं लागतंय? कसं लागतंय?
मस्त.
आता बिझी झालाय तो जरा खायला, भूक लागली त्याला. ठूस ठूस.
चला आता आमचा खाऊन झालेला आहे मस्त. हे बघा, इथं सगळे आता बसलो गप्पा मारत. आणि इथं बघा मामी मामा, आज त्यांच्याकडून पार्टी अॅनिव्हर्सरीची. चला हॅपी अॅनिव्हर्सरी. आता केक कटिंग करू आपण. तर बघा सगळे आता बसलो आम्ही.
बेलसर घेतलंय बघ मामाने.
पकडे गए.
चौदह हजार बिल दिया है, इसमें क्या होगा? सौ रुपए भी नहीं.
चला
चौदह हजार दिया है.
चला आता इथं केक आलेला आहे अॅनिव्हर्सरीचा. चला आता केक कापून घेऊ अॅनिव्हर्सरीचा.
पण आता येऊ लाव लाव लाव. ऊ! ए, आवडत. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है. त्याला रेखा ते पैसे देऊन शाहिले. वो येलो कलर का डब्बा लेके आएगा ना, तब ये गाना गाने का.
हो, आताच आमचं जेवण झालंय आणि हा बघा मस्त पाळण्यामध्ये झोका घेतोय आणि आता सर्व हळूहळू बंद झालाय.
झोका घेतो.
काय
दादा पण आहे मग बसलाय.
इथे विघ्नेश बसलाय. तुम्हाला जेवल्यानंतर कसं काय जमतं बसायला? तर आता सर्व आमचं झालंय जेवण वगैरे, आता बिल पे केला. आता आम्ही चाललोय रूमवर आमच्या सर्व. हे बघा इकडे सर्व जुन्या काळात, इकडे सर्व जुन्या काळातले आहेत. <laughs> आलं नाही. चटणी कुट, चटणी कुट आता त्याच्यात. आता मम्मी चटणी कुटायला बसतय. आ व्हेरी गुड. एक इथं, एक इथं. खरखरच्या याच्या जवळ राहशील का उभी? हा, खरखरच्या जवळ उभी राहशील का?
राणी ना घ्यायचं आहे तुझं का वाहन आहे तो आपला.
मम्मा मोठा पालना, मोठा पालना.
चला आता एक वाजल्यात आणि आम्ही आलेलो मस्त जेवण, पार्टी केली मस्त. आणि आता इथं आम्ही आलेलो आहे रूमवर, आमच्या कॉटेजवर, टाटा पॉवर विलास मामा संचा तर आपला रूम आहे. आणि चला आता आजचा आपण इथं एंड करूया आणि आता आम्ही थोडा एन्जॉय करू, डीजे बीजे लावू. तर चला आता आपण इथंच एंड करूया. अगर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.